नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण अगदी मस्त खमंग खुसखुशीत आणि खूप सोप्या पद्धतीने कोबीचे वडे कसे करायचे हे पाहणार आहोत. तर खूप मस्त खमंग होतात आणि अगदी जाळीदार असे हे वडे तयार होतात. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी एक वाटी किसून घेतलेलं कोबी घेतलेला आहे. तो कोबी अगदी छान असा किसून घ्यायचा आहे आणि तेवढीच एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची आहे, कारण कोबी हा थोडा उग्र असतो, तर त्यामुळे आपल्याला कोथिंबीरही जेवढं कोबी घेतलेलं आहे तेवढीच कोथिंबीर देखील घ्यायचं आहे. आता यामध्ये आलं लसूण ची पेस्ट टाकायची आहे. तर मी मिक्सरमध्ये 6 ते 7 लसूण घेतलं होतं आणि थोडंसं आलं घेऊन थोडंसं पाणी टाकून वाटून घेतलं आहे, कारण फक्त तेवढंच वाटलं जाणार नाही यासाठी. हिरवी मिरचीची पेस्ट 1 चमचा घेतलेली आहे साधारणपणे. त्यानंतर ना 1 चमचा जिरे आणि 1 चमचा ओवा घेतलेला आहे, तर ते टाकून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये 1 मोठा चमचा तीळ टाकायचे आहेत. तर तिळामुळे खूप छान टेस्ट येते, त्यामुळे तीळ जरूर वापरा. 1 चमचा धनेजिरे पावडर वापरलेला आहे. त्यानंतर ना आता यामध्ये अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आता हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे सुरुवातीला. तर आपल्याला कोबीचे वडे बनवताना यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही आहे, कारण कोबीला पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला जेवढं कोबीच्या पाण्यातच पीठ मळता येईल तेवढं मळायचं आहे. पीठ जास्त पातळ देखील करायचं नाही आहे. आता इथं मी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर सुरुवातीला मी जवळपास सर्वच बेसन पीठ टाकणार आहे, फक्त 1 ते 2 चमचे बेसन मी ठेवणार आहे वाटीमध्ये. आणि सुरुवातीला आपल्याला हे छान असं मळून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये 1-2 चमचे मी तांदळाचं पीठ टाकते आहे, तर यामुळे अगदी छान खमंग आणि खुसखुशीत आणि कुरकुरीत असे हे वडे होतात. तर 2 चमचे तांदळाचं पीठ जरूर वापरा. आता पीठ आपल्याला छान असं याचं मळून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी अगदी चिमूटभर, अगदी अर्ध्या चिमटीपेक्षा कमी आपल्याला खायचा सोडा वापरायचा आहे. खायचा सोडा हा शक्यतो जास्त वापरायचा नाही आहे. जर जास्त झालाच तर जे वडे आहेत ते तेलामध्ये विरघळतात किंवा सुटतात, त्यामुळे आपल्याला अगदी अर्ध चिमूट खायचा सोडा वापरायचा आहे. आता जे उरलेलं 1 ते 2 चमचे बेसन पीठ होतं तर ते पण मी आता यामध्ये टाकलेलं आहे आणि छान असं पाणी न टाकता याचं पीठ मळून घेतलेलं आहे. तर पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे, कोबीचं पाणी असतं त्यामुळे आपल्याला का पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आता एक चाळणीला मी छान तेल लावून घेतलेलं आहे. या पद्धतीने पिठाचे 2 भाग केलेत आणि असा रोल करून घेतलेला आहे. आणि आता हे रोल जो आहे तो आपल्याला छान असा वाफवून घ्यायचा आहे.
तर मी छान असे दोन मध्यम जाडीचे रोल बनवून घेतलेले आहेत आणि चाळणीला छान तेल लावून घेतलं होतं मी, जेणेकरून चिकटू नये यासाठी. एका पातेल्यामध्ये छान असं पाणी उकळतं आहे. आता त्यावर ही चाळण ठेवायची आणि झाकण लावून 15 ते 20 मिनटं मीडियम गॅसवर आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत रोल. अगदी छान असा थोडासा जाड रोल असल्यामुळे मी 20 मिनटं याला छान वाफवून घेतलेला आहे. आता संपूर्णपणे थंड करायचं आहे. संपूर्णपणे थंड झाल्याशिवाय याच्या वड्या कट करायच्या नाहीत. जर थोडंसं गरम असताना तुम्ही कट केलं तर याच्या वड्या व्यवस्थित कट होणार नाही. संपूर्ण थंड झाल्यानंतर याच्या छान अशा वड्या कट करून घ्यायच्या आहेत. आणि आता या वड्या तुम्ही शॅलो फ्राय करू शकता किंवा डीप फ्राय देखील करू शकता. तर इथं मी वडे जे आहेत ते कट करून घेतलेले आहेत. आता हे आपण तळून घेणार आहोत. तर तळण्यासाठी तेल छान गरम करून घेतलेलं आहे आणि आता तेलामध्ये एका वेळेस जेवढे मावतील तेवढेच आपल्याला टाकून छान तळून घ्यायचं आहे. एकाच वेळेस खूप जास्त टाकायचं नाही आहेत, नाहीतर वडे जे आहेत ते तेलामध्ये विरघळू शकतात, तुटू शकतात. त्यामुळे जेवढे मावतील तेवढेच टाकून अगदी छान खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला छान असं दोन्ही बाजूने पलटून छान तळून घ्यायचं आहे. खालची बाजू छान अशी तळली गेली की बाजू पलटून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूने अगदी मस्त मी याला छान असं तळून घेतलेलं आहे. तर पाहू शकता अगदी मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत हे वडे. आता याच पद्धतीने मी बाकीचे पण अगदी छान असे हे वडे तळून घेणार आहे. तर हे फ्रीजमध्ये देखील तुम्ही जो रोल आहे तो रोल कट करून फ्रीजमध्ये ठेवू शकता. अगदी 1 ते 2 दिवस छान याला तुम्ही वापरू शकता. आता इथं संपूर्ण वडे मी तळून घेतलेले आहेत. आता आपण वडे पाहूयात. खूप मस्त अगदी छान अशी जाळी पडलेली आहे. खूप जाळीदार असे हे वडे तयार झालेले आहेत. एक तोडून देखील दाखवते मी तुम्हाला आणि मस्त कुरकुरीत लागतात खायला, खूप छान होतात. तर या पद्धतीने हे वडे एकदा नक्की करून बघा, मला खात्री आहे तुम्हाला नक्कीच आवडतील. व्हिडिओ जर तुम्हाला माझा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्याच खमंग रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.